विजयाची गुढी mahavikas aghadi उभारेल का?
3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, हे खरं आहे. आणि आजच्या दिवसाला आपल्या <clears throat> कॅलेंडरमध्ये असेल, आपल्या जीवनामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये फार महत्त्व आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे 3.5 शहाणे आज आपल्याला दिसत आहेत, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे 3.5 शहाणे आहेत, त्या 3.5 शहाण्यांना आव्हान देण्यासाठी आम्ही आजचा मुहूर्त निवडला आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक.
सांगली किंवा भिवंडी ह्या दोन जागांचा आणि अशाच काही जागांवर वाद होता. आजच्या पत्रकार परिषदेत
मला असं वाटतं, ज्या अर्थी आम्ही एकत्र येऊन पत्रकार परिषद घेत आहोत, तीन पक्ष आणि इतर आमचे घटक पक्ष, त्या अर्थी आमच्या दृष्टीनं कोणताही वाद उरलेला नाही. आणि असं वाटलं तुम्हाला जर काय आहे तर आम्ही एकत्र बसू आणि चर्चा करू.
तुम्ही
मी कालही सांगितलं की आघाडीमध्ये किंवा गठबंधन याच्यामध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून शेवटपर्यंत चर्चा होत असते आणि ते अपेक्षित आहे. अनेक वर्षे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपण काम करताना एकत्र येतो, प्रत्येक जागेवरती आपले कार्यकर्ते काम करत असतात. सांगलीसुद्धा मी मानतो किंवा भिवंडीसुद्धा मानतो की अनेक पक्षाचे लोक, congress तिकडे अनेक वर्ष लढत आली स्वातंत्र्यापासून. मी विश्वजित कदम आणि विशाल पाटील या दोन्ही सांगलीकर नेत्यांच्या भावनांशी मी सहमत आहे, एक राजकीय कार्यकर्ता म्हणून. त्याचप्रमाणे भिवंडीतील सुद्धा राजकीय कार्यकर्त्यांच्या भूमिकांशी मी सहमत आहे. त्याचप्रमाणे रामटेक, अमरावती, कोल्हापूर जिथे आमच्या जागा आम्ही congress ला सोडल्या, तेथील शिवसैनिकांच्या ज्या भावना आहेत त्या संदर्भात, जागा सोडण्यासंदर्भात त्यांच्याशी मी सहमत आहे. हे होत असतं. पण शेवटी आपल्याला या देशात हुकुमशाही विरुद्ध लढताना काही गोष्टी स्वीकाराव्या लागतात, काही गोष्टींचा त्याग करावा लागतो.
साहेब, तुम्ही एक मिनिट साहेब, तुम्ही का अर्ध्या शाण्याचं 3.5 मुहूर्तांपैकी 3.5 शाणे म्हणाले, तर हे अर्धा शाणा नेमका कोण आहे?
पंतप्रधान काल shivsena
अर्धा शाणा नेमका कोण आहे?
<laughs> आज गुढीपाडवा आहे, त्या अर्ध्या शाण्याची झोप कशाकरता उडवताय? उद्या सांगेन तुम्हाला मी नक्कीच. पण हे सरकार आणि महाराष्ट्रातले त्यांचे सगळे लोक हे 3.5 शहाणेच आहेत, ते पूर्ण शहाणे नाही आहेत.
पंतप्रधानांनी.
पण त्यांना काही.
आणि 3.5 शहाण्यानेच महाराष्ट्राचं राज्य बुडवलं होतं.
सर.